रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोरगांव येथे दर्गा परिसरात काँक्रीट रस्ता कामाचा शुभारंभ. भाजप नेते नगरसेवक शरद जंगटे यांचे विशेष प्रयत्न. कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाच्या मायनॉरिटी विभागातून बोरगाव ग्रामदैवत हजरत पीर बाबा डंगवली दर्ग्याच्या बाहेरील बाजू ते डांबरीकरण रस्ता परिसरात काँक्रीट रस्ता कामासाठी विशेष विकास निधी मंजूर करून आणला आहे. या कामाचा शुभारंभ आज हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना संचालक नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक अजित कांबळे यांनी केलं. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली यांचा उरूस आहे. भाविक भक्तांना येण्या जाण्यासाठी सुलभ रस्ता व्हावा यासाठी युवा नेते शरद जंगटे यांनी मागणी केली असता तात्काळ अण्णांनी वहिनींनी निधी उपलब्ध करून दिला आहे. शब्बीर मुजावर व दर्गा परिसरातील मुजावर यांच्या हस्ते विधिवत पूजा करून काँक्रीट रस्ता कामाचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना भाजप नेते शरद जंगटे म्हणाले की, कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांनी शासनाकडून बोरगाव येथील मुस्लिम समाज बांधवांच्यासाठी विशेष विकास निधी आणून समाजाचा कायापालट केला आहे. शादी महल, नगारखाना, कब्रस्तान कंपाऊंड बांधकाम, मशिदी जीर्णोद्धार, दर्गा परिसरात काँक्रीट रस्ता आदी विविध विकास कामे केली आहेत. येणाऱ्या काळात जोल्ले अण्णा व वहिनी यांच्या वतीनं भरपूर विकास निधी उपलब्ध करून देऊ असे बोरगाव भाजप नेते व नगरसेवक श्री शरद जंगटे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, अजित कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. दर्गा उरूस उत्सव मुजावर कमिटी यांच्या वतीनं श्री शरद जंगटे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद बाळासाहेब जंगटे, जितेंद्र पाटील, बबन रेंदाळे, बी के महाजन, अजित तेरदाळे, राजू लटलटे, भूपाल महाजन, बाहुबली पाटील, भरत कांबळे, पांडुरंग मुसळे, राजू कुंभार, अजित कांबळे, शबीर मुजावरसह भाजप कार्यकर्ते, मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बोरगावहून कृष्णात हेगांना.